दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातलं हेदपाडा गाव, ग्रामपंचायत देवडोंगरा, विधानसभा मतदारसंघ इगतपुरी त्र्यंबकेश्वर, लोकसभा मतदारसंघ Nashik आणि तरीही मूलभूत सुविधांपासून मात्र वंचित. स्वातंत्र्याला 78 वर्ष झाली, पण हेदपाडा गावात अजूनही नदीवर पूल नाही. शेकडो आदिवासी कुटुंब आजही धोका पत्करून नदी पार करतायत. विशेषतः लहान मुलं शाळेत जायचं म्हणजे जीव मुठीत धरून ओहळ पार करणं आलंच. पावसाळ्यात नदी दुथडी भरून वाहते आणि मग शाळा बंद, शिक्षण थांबतं आणि भविष्य अंधारात जातं. होय, एक पर्यायी रस्ता आहे, पण तो इतका लांब आहे की दररोजचा प्रवास कठीणच नाही तर अशक्य आहे. त्यामुळे वर्ग होतो इकडचा इकडे, तिकडचा तिकडे आणि तुटतं शिक्षणाचं दुवं. या परिस्थितीवर एकच प्रश्न, प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी याकडे डोळेझाक करायची की जबाबदारी स्वीकारून उपाययोजना करायची? हेदपाड्यासारख्या गावांमध्ये पूल उभारणे ही चेन नाही, ती गरज आहे आणि ती गरज पूर्ण न करणं हे केवळ दुर्लक्ष नाही तर अपयश आहे. हे चित्र लज्जास्पद आहे आणि ते बदलणं ही वेळेची गरज आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.